मित्रांनो, अशा प्रकारे आपण आजच्या पहिल्या पावसामध्ये इथे आपण बहात्तर झाडं लावलेली आहेत. प्लस आपल्याकडे दीडशे बिया आहेत आंब्याच्या आणि फणसाच्या, त्या आपण आता ह्या सगळ्या जंगलामध्ये आपण टाकणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण या जंगलामध्ये बहात्तर जांभळाची रोपं लावलेली आहेत. घरी जांभळं खाल्लेली त्याच्या ज्या बिया होत्या गेल्या वर्षी, त्या बियांची रोपं तयार केली आणि ती रोपं आपण अशा पद्धतीने बघू शकता, अशा पद्धतीने आपण रोपं इकडे या संपूर्ण जंगलामध्ये बहात्तर रोपं लावलेली आहेत. या वाढत्या उष्णतेला आपण सगळे जबाबदार आहोत, कारण आपल्या डोळ्यासमोर झाडं कापली जात होती, जंगल नष्ट होत होतं, पण आपण कोणीही आवाज उचलत नव्हतं, कोणीही त्याच्यावरती बोलत नव्हतं. आणि आज आपल्या घर आपल्याला जी उष्णतेची जी झळ बसते ना, त्याला पूर्णपणे दोषी आपणच आहोत. आपण म्हणजे मी नाहीये, माझं लक्ष आहे, मी माझं काम करत चाललोय एकट्यामध्ये आणि जेवढं जमेल तेवढं मी काम करत राहणार. फक्त तुम्हाला जागृत व्हायचं आहे आणि जे काही व्हिडिओ मी बनवतो ना मित्रांनो, ते तुम्हा सगळ्यांना जागृत करण्यासाठी, तुम्ही सगळ्यांनी बाहेर येण्यासाठी आणि तुम्ही सुद्धा मी जे करतोय ते तुम्ही सुद्धा करावं आणि हे निसर्गाचं या पर्यावरणाचं बदलतं जे रूप आहे ह्याला पुन्हा एकदा नव्याने निर्माण करावं, याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत असतो आणि तुमच्यासमोर व्हिडिओ बनवून तुमच्यासमोर येत असतो. नाही माझं या व्हिडिओच्या माध्यमातून कुठे माझा स्वार्थ आहे किंवा मला कुठची कमाई मिळत आहे किंवा मला ह्याच्यातून काहीतरी मोठं व्हायचं आहे असं काहीच नाही. माझा एकूच एकच हेतू आहे की जल जमीन जंगल वाचेल, प्राणी पक्षी जगेल, तरच माणूस पुढचं सुंदर आयुष्य बघेल. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र शंकर सुतार, निसर्गमाझा. मित्रांनो, आपण इथे बहात्तर झाडं लावलेली आहेत आणि त्या झाडांना आता आपण सपोर्टसाठी आपण काट्या लावल्यात आणि त्याच्यासाठी आता इथे संपूर्ण ही टीम आलेली आहे. ही टीम जी आहे इकडचीच आहे. ही लहान मुलं आहेत, ही शाळेत जाणारी मुलं आहेत, कॉलेजला जाणारी मुलं आहेत, ते आता इकडे आलेली आहेत. आता आपण त्यांच्याकडनं त्यांची नावं जाणून घेऊया.
सर्वेश सावंत, जोगेश्वरीवरून. मानव माळकर, गोरेगाव आरे.
Sujal Ghevde, Goregaon Aarey.
Manish Waghadre, Goregaon East.
Chaitanya Gurav, Goregaon Aarey.
Gulshan Waghadre, Aarey colony.
अशा प्रकारे आपल्याला ही सगळ्या मुलांनी सपोर्ट केला आहे. आपण बघू शकता झाडांना तर सपोर्ट दिलेला आहे, काठ्या लावून सपोर्ट दिलेला आहे. आणि हे आपल्या आहेत
Sujata Kamble.
Sujata Kamble. आणि गेल्या रविवारी आपण बघितलंच असेल स्वच्छता अभियानमध्ये आपल्याला जुळलेल्या होत्या आणि आता पुन्हा एकदा आहेत, टचमध्ये आहे. खूप काही पर्यावरणप्रेमी आहेत, त्यांनाही या गोष्टीची खूप आवड आहे आणि त्या जुळल्यामुळे खूप आनंद व्यक्त करतो आहे, कारण की अशा गोष्टीसाठी जुळणारे खूप कमी लोकं आहेत आणि त्यामध्ये कुठेतरी एक बोलतात ना, आपलं नशीब आहे की आपल्यासोबत कोणतरी आलेलं आहे आणि आता ह्या नेहमी आपल्यासोबत असतील ह्या कामामध्ये. तर खरंच निसर्गाचेही आभार मानतो की अशी व्यक्ती आपल्यासोबत आलेली आहे.
Thank you so much Shankar.
cameraman सेल्फीसोबत शंकर सुतार, निसर्ग माझा.
Thank you.
जय हिंद, जय महाराष्ट्र.